अ, नमस्कार साहेब, तुमचं नाव काय?
विजय चव्हाण.
अ, तुम्ही राहायला कुठे?
अ, मिणचे सावर्डे.
कुठे आलं हे?
पेठ वडगावच्या ते इथंच आहे, बरोबर.
जिल्हा कोणता?
आणि जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर, अच्छा.
हातकणंगले तालुका.
हां हां तुम्हाला काय आजार होता साहेब?
अ, म्हणजे कॅन्सर झालेला म्हणून सांगितलेलं.
हां हां.
आणि केमो सुरू आहे.
अच्छा अच्छा. तर हे दोन्ही प्रोडक्ट तुम्ही सुरू केले तर तुम्हाला काय बेनिफिट झालं?
आता सहावा दिवस आहे आजचा हे चालू करून.
हं, हं.
सत्तर टक्के फाय म्हणजे फरक पडला मला.
अच्छा अच्छा. हे तुम्हाला प्रोडक्ट कोणी दिलं साहेब?
हे सुतार सर म्हणून आहेत, त्यांनी दिलं.
तर तो तुम्हाला किती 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 खर्च सांगितला होता डॉक्टरनी?
डॉक्टरांनी मला.